सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आले दादर स्टेशनला आणि तीन दहाची सेवाग्राम आहे. तर बोईसरवरून अकरा पन्नासची लोकल पकडले विरार, मग विरारवरून इथे. तर इथे बरोबर दोन दहाला आले. एक वाजताची लोकल आहे पण ते कट टू कट आहे. एकची टायमिंग होतं ते सव्वा एक केलं. तर इथं आता सध्या वेगळ्या गाडीचा नंबर दाखवते, ती गाडी गेल्यानंतर येईल असं सांगतात, कारण हे रूट कधीच मला माहितीच नाही आहे. मी चालले नागपूरला, कशासाठी चालले ते व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला दिसेल. तुम्ही बोलतील आठवड्यातून दोन दोनदा दोन दोनदा किती फिरताय तुम्ही, कुठली तर गाडी येते थांबा बघ. कोणार्क कोणार्क एक्सप्रेस आली आता, ती झाल्याबरोबर ती येते आणि तीन दहाला आहे आणि तीनला द दहा मिनिटच कमी आहेत, म्हणजे दहा पंधरा मिनिटातच कुठं नंबर येईल माहिती नाही. तीन वाजलेत आणि लोकलला गर्दी बघा. दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरची गर्दी दाखवते मी तुम्हाला. ही गाडी आहे एम नाईन आहे आणि माझं एम टेनमध्ये आलं आहे. तर ह्या बाजूला आहे, नंबर आहे बारा तेरा नऊ. दादरवरून ठाण्याला थांबली, आता मला वाटतं कल्याण आहे. कल्याण जंक्शन. आता गाडीत थोडे थोडे लोक दिसू लागले. फास्ट जाईल असं बोलतात, सहा वाजता पोचेल, म्हणजे तीन ला दुपारी आणि दुसऱ्या दिवशी सहाला पोचणार. बारा आणि तीन पंधरा तास. आणि दुरंतोनी बारा तास होतं. ॲक्च्युली उद्याचं पण तिकीट आहे दुरंतोचं केलेलं आणि आजचं कामं झाले तर आज निघणार होते, कामं झाले त्यामुळे निघाले. खास एक कार्यक्रम आहे त्यासाठी निघाले मी. तर चालेल, आता झोपते कारण आज सकाळी एक ब्लाऊज एक साडी शिवली आहे, घरातलं सगळं आवरलं, मग त्यानंतर निघाले. म्हणजे झोप झाली आणि कसारा घाट आहे, तुम्ही ऐकलं असेल तर मी तुम्हाला दाखवते. मस्त वाटायला लागलं. ते बघ, ते बघा, ते असं येते.
मस्त सीन आहे, जबरदस्त. हे आता पावसाळा नाही आहे ना, तर छान असं पावसाळ्यात खूप छान वाटत असेल. तरी आज थोडासा आभाळ आहे. तुम्ही बोलत असतील कोणाशी बोलतात, माझी मैत्रीण झाली गाडीमध्ये, ती म्हणजे बॅक कॅमेराने दाखवते मी तुम्हाला घाट. खूप छान वाटायला वातावरण एकदम. बाबा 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 बाबा, जबरदस्त आहे.
मस्त झरणे येत असेल हे, खूपच सुंदर वाटत असेल हे.
पावसाळ्यात खूप छान दिसेल. लोणावळा खंडाळा असाच आहे.
हो.
हा हेच आहे, काय बोलतो, कसारा घाटच आहे. मला माहिती नाही पण कसारा घाटच आहे ते. मला वाटतं तिकडचं बाय रोड आहे की ते हे आहे.
खूपच छान वाटत असेल पावसाळ्यात, खूपच सुंदर.
अं, खूप पावसाळ्यात खूप छान. तुमचं नाव?
अश्विनी.
अं, हिच्यासोबत येते मी पावसाळ्यात. दोघी आम्ही एकट्या एकट्या आलोय. <laughs> हे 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 असं दिसतंय वरून पाहिल्यानंतर. हे पा पावसाळ्यात फुल वाहत असेल.
छान वाटत असेल पावसाळ्यात.
हो, छान तर वाटतंय, पण पाण्याने भरपूर वाहत असेल ते. बेडशीट टाकलंय, आता मी झोपणार आहे. आणि हे अशी खाऊन झालंय आणि मनमाड झालंय. थंडी आहे. बरेच जणांचे जेवण चालू. गर्दी कमी असते, मग थोडंसं सेफ वाटतं, म्हणजे शांतपणे झोपू शकतो. आलोय जवळ नागपूरचं, आता उतरायचं आहे. सहा नंबरवरती आल्या तर एक नंबरला आले. गाड्या भरपूर आहे. असं आहे नागपूर स्टेशन. मी आधी एकदा आले होते, पण अशी फिरलेली नाही आहे. एक नंबरवरती ज्यांना सांगितलं घ्यायला ते आले. बघू एक नंबर कुठं आहे. मला ट्रेनमध्ये भेटले आणि मस्त बोलते, इथं फिरायचं तिथं फिरायचं, मुंबई बघून आले. मी तिला म्हणले फोटो काढायचं, तर बोलते हे प्लॅटफॉर्मवर लिहिलेलं आहे तिथं काढ. खूप छान आहे स्वभावाने आणि एवढे प्रश्न असतात तिचे. मला बोलते मेहंदी दोन्ही हाता. झोपून गेली लवकर तू, मी तुला बोलवत होते थांब म्हणून, <laughs> का लवकर झोपली?
लवकर झोपून गेली मला.
<laughs> झोप आली तिला लवकर.
थकून गेली ती, मार्केट केलं.
ते बोलते सुट्टी घेऊन या, मग मी दाखवते तुम्हाला नागपूर पूर्ण. आज चल म्हटल्यावर आज नाही येते, आज तिचा मुलगा आला. इथून आहे का? इथून आहे इकडे. मुंबई कसं लागा?
बहुत अच्छा, फास्ट लाईफ.
मुंबई बघायला आली तर. हां, क क कालपासून ती एकच सांगते, खूप फास्ट आहे आमचं सो नागपूर स्लो आहे, मुंबई फास्टच आहे. इकडून जायचं का? काम चालू आहे त्यामुळे इकडे सगळंच इकडे तिकडे झालेलं आहे. तर हे आहे नागपूर स्टेशन. थंडी नाही आहे, थोडी आहे, खूप आहे खूप आहे बोलले होते, तर एवढं जाणवत नाही. कामं चालू आहे स्टेशनच्या बाहेर, त्यामुळं थोडंसं इकडं गाडी बाहेर लागली. हा बहुतेक पार्किंग एरिया इथे सगळं नवीनच आहे, त्यामुळं काही कळत नाही आहे. ही गाडी आहे आणि ह्याच्याने जायचं आहे. किती वेळ लागते मला ही आयडिया नहीं है. ये एक्चुअली सामने जो दिखता है वो रेलवे स्टेशन है, मगर काम चल रहा है इसलिए ये सब घूम.
नहीं नहीं, रेलवे स्टेशन नहीं है मैडम, वो तो ऑफिस है, मंडल रेल प्रबंधक मैनेजर का.
हाँ, ये क्या है? ओके, मंडल रेलवे का ऑफिस है. हाँ हाँ, राइट टाइम आया, गाड़ी लेट होगा करके बोल रहे थे. असं मस्त वातावरण आहे, एवढी थंडी नाही आहे.
नाही, थंडी नाही. आता कसं हे दोन तीन दिवस झाले ना, बादल बादल आहे सगळं.
हां, थोडं आभाळ आहे, खूप थंडी आहे खूप थंडी आहे म्हणत होते, नाही आहे.
आभाळ नाही नाही नाही, तीन चार दिवस अगोदर होती थोडी, आभाळामुळे थोडस.
हां, पण गर्दी काहीच नाही आहे,
काय नाही, भीडभाड काय नाही राहत. काय आराम
एकदम खुला रोड दिसतोय आम्हाला. असे रोड बघायला भेटत नाहीत.
आराम. नाही, मुंबईला मिळतच नाही ना असं.
मुंबई का आम्ही बोईसरला राहतो तिथं पण भेटत नाहीत.
हा,
निवांत आहे, कुठल्या गाड्या नाहीत जास्त, रिक्षा नाहीत, म्हणजे दुपार
आराम. फक्त थोडा स्टेशनला दिसतंय गर्दी, बाकी इकडे आता सध्या काहीच नाही.
बाकी कुठंच नाही आहे.
हा.
मोठी आहे ना सिटी असं हे. मावस मामाच्या मुलाचं लग्न आहे, त्या लग्नासाठी आले मी नागपूरला. तर थोडंफार शूटिंग घेतलेलं आहे, पूर्ण शूट घ्यायला जमलेलं नाही, तर व्हिडिओ कंटिन्यू करते.
गुरुदैवात् परं नास्ति तस्मै श्री गुरवे नमः. वागर्ता यो संपृक्तो वागर्ता प्रतिपत्तये जगदा पितृं देव. कंपल्सरी
ಅದಕ್ಕೆ ಅವ್ವ ನೀವು ಒಂದು ಎರಡು ಮೂರು ನಾಲ್ಕು ಸಂಸ್ಕಾರ ಕೊಡ್ಬೇಕು.
लग्नामध्ये बऱ्याच रीती सगळीकडे वेगवेगळे असतात. तर आमच्यात लग्नामध्ये भाच्याला मामाकडून आहेर असतो आणि अंगठी सोन्याची, ही अशी रीत आहे. ज्यांना जसं जमतं त्याप्रमाणे करतात. एक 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 रीती करत जातो, कंटिन्यू रीती होत्या.
तर खूप वेगवेगळ्या अशा पद्धती आहेत सगळ्यांकडचे. तर आत्ता त्याला ते आहेर आणि जे काही रीत आहे ते पूर्ण करतात. मी थोडंफारच शूटिंग घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये, कारण पूर्ण लग्न अटेंड करत होतो. खूप वर्षानंतर सगळेजण भेटले होते. I think बरेच मला वाटतं दहा बारा वर्षानंतर आम्ही सगळे भावंडं म्हणजे मामाचे मुलं, ते मावशीचे मुलं असे भेटलो होतो. लग्न होतं नागपूरला, खूप लांबचा प्रवास होता आणि त्यानिमित्ताने सगळे भेटतील मामा ह्यासाठी आवर्जून सगळेजण आम्ही लग्नाला गेलो होतो. तर अशा प्रकारे.
शुभ कार्य सुरुवात करत असताना गणेश आणि कलशाची पूजन सुरुवात करायचा असतो. तर मंडळी प्रथम पूजावा गणपती, तर मंडळी प्रथम पूजावा गणपती संस्कृती. शिंपल्यातूनच निघतो मोती, शिंपल्यातूनच निघतो मोती, सर्वांचेच दैव ईश्वराच्या हाती, सर्वांचेच दैव ईश्वराच्या हाती, त्यांनीच जुळवितो नाती गोती, त्यांनीच जुळवितो नाती गोती, मग जोडी जमते निखिल शुभांगी यांची.
बस. जोरदार तालियां for our beautiful couple, everyone.
How to be brave? How can I love when I'm watching you stand alone? All of my doubt suddenly
And little bit of dance भी होना चाहिए साथ में दोनों की तरफ से. Come on ऐसे नहीं आएंगे, क्लैपिंग्स एंड थोड़ा डांस, थोड़ी आवाज भी.
एक गोल गोल फिरव तिला.
स्टाइल में, अमिताभ स्टाइल में. क्या बात है.
लग्नामध्ये सगळ्यात जास्त एन्जॉय करतात ते नवरीचे मित्र आणि मैत्रिणी, हे तुम्हाला पाहिल्यानंतर लक्षात येत असेल, कारण संगीतचा खूप छान असा कार्यक्रम झाला.
सो now इनका कहना है कि हमारे टाइम पे भाई जब तक जोरदार क्लैपिंग नहीं होगी हम डांस स्टार्ट नहीं करेंगे. सो एवरीवन कम ऑन, जोरदार तालियां कम ऑन इनके लिए. क्या बात है.
कॉपीराईटचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो, त्यामुळं पूर्ण गाण्यावरती कुठलंही शूट घेतलं तर अपलोड करू शकत नाही, कारण त्याला कॉपीराईट येतं आणि त्यानंतर चॅनलला खूप प्रॉब्लेम होऊ शकतं. खूप छान असं मस्तपैकी एन्जॉय करत सगळेजण डान्स करत होते. मी खूप कमी शूट घेतलं संगीतचं, कारण बघण्यामध्ये एक वेगळाच आनंद होता. आणि नवरदेव नवरीचं तुम्ही पाहू शकता किती मस्तपैकी दोघंही एन्जॉय करतात मित्रांसोबत. मैत्री ही अशी एक नातं आहे ना, ज्यात एकदम आपण रमून जातो.
मध्ये एक हा मोदी ಬೇಕು ನಾಲ್ಕು ಅವ್ರು ಕೂಡ ಹಚ್ಚಿರೇ ನೈಯಣ್ಣೆ ದೇವಾಲ ಬಾಸ್ ಸೋಡ आता डोक्यावर अ, खूप थोडं थोडंसं स्टेप सर नॅचरल बसा. देव सोडा, सर, देव सोडा तुम्ही. ನಿಖಿಲ್ಜಿ ಎತ್ತಿಗೆ ಬಾಗಿಲಿಗೆ ಬಿಸಿಲು ಬಂದ ನಾಲ ತ್ವಾಟದ ಎಲಿ ಬಂದ ಹರಾರ ನಮ ಶಿವಗ ನಯ್ಯಣ್ಣೆ ನಾಲನೇ ತ್ವಾಟದ ಎಲಿ ಬಂದ.
इकडे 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 पाहिजे. हा, जरा अजून पुढे जा खुर्ची.
अरे किती कन्फ्यूज करताय.
हा, नी नीरावर काय कुठं?
हो का? अरे और काय कुठं बिटू रे. शी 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 शी.
ತಮ್ಮನೆ ಒಳಗೋಗಲ್ಲ ಚಾಣಕ್ ಹಿಂದೆ ಹೋಗಿ ಚಾಣಕ್ ಹೋಗಿ. ಹಾ, ಗಂಗೆ ಚ ಯಮುನೆ ಚೈವ ಗೋದಾವರಿ ಸರಸ್ವತಿ ನರ್ಮದೆ ಸಿಂಧು ಕಾವೇರಿ ಜಲಸಿಂ ಸನ್ನಿಧಿಂ ಕುರು. ಜಯ ಮಂಗಲಂ ಜಯ ನಮಃ ಪಾರ್ವತಿ ಪತೆ ಶಿವ ಹರ ಹರ ಮಹಾದೇವ.
एक मिनिट. हा.
वधूवरांचं शुभागमन स्टेजवर होत आहे. परमपूज्य प्रातस्मरणीय निरंजन प्रणव स्वरूपी राजशेखर महास्वामीजी यांचं शुभागमन झालेलं आहे. या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी हा आई वडील पहिला प्राथमिक, हा माता पिता उनके पीछे चले, इनके पीछे, इनके पीछे चलिए. हा चला.
श्री गणेश शारदा गुरुभ्यो नमः. हरः ॐ. पंचाननमुखोद्भूतान् पंचाक्षरमनोपमान् पंचसूत्रकृतो गुरुदेवो महेश्वरः. गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे सर्वलोकानां भिषजे भवरोगिणां.
गिरिजात्मक सुवर्धना विघ्नेश्वर ओझरम ग्रामो रांजण संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान सावधान.
हा हा करी.
हा कॉंग्रॅच्युलेशन. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. Congratulation, happy marriage life Nikhilji, Shubhangiji, happy marriage life. सप्तपदी सात पावलं एकमेकांची वचनं, जे प्रतिज्ञा, तुम्ही आता वचनबद्ध झाला, प्रतिज्ञाबद्ध झाला. याच्या पुढं शुभांगी जसं ऐकेल तसं मी करणारच, करावंच लागतं. त्यांच्याकडे बघत म्हणायचं झालं लग्न.
साठी आणि त्या लाईफमध्ये पार्टनर जी हवी असतो तो तुमका अं, त्याच्यासाठी.
मिनिंग ऑफ मॅरेज म्हटल्याबरोबर मी लग्न लावण्यासाठी फिरलो आहे हैदराबाद, ऑल इंडिया फिरून आलो आहे स्पेशल मॅरेज लावण्यासाठी. असंच एकदा मी हैदराबादला गेलो होतो लग्न लावण्यासाठी, हैदराबादला गेल्यानंतर असंच विचारलं मी त्या कपलला, just married, meaning of marriage म्हटल्याबरोबर इतकं छान सांगितलं त्यांनी की शादी याने बिजली के दो तार है, शादी यानी बिजली के दो तार है, सही जुड़े तो प्रकाश ही प्रकाश है, सही जुड़े तो प्रकाश ही प्रकाश है, अगर गलत जुड़े तो धमाके ही धमाके है. म्हणून लाईफ बसा खाली. मी तुम्हाला दोघांना विचारतो मामा, मी तुम्हाला दोघांना विचारतो, मामी कुठं गेलात तुम्ही? दोघं काय म्हणायचं? काशी. कुठं गेलात? कुठून आलात? काशीला जाऊन दहा वर्ष झालं, आता रामेश्वर म्हणायचं. कुठून आलात? एकट्याला की जोडी आलात? जोडीचं नाव सांगा.
मोरेश्वर गणपती कुर्यात सदा मंगल.
क्लास बस लग्न झाल्यानंतर आलो यशवंत. हे बघा, हे कसे भांडणं चालू ते असे असतात बहिणी सगळ्या. ती ती शांत आहे, ती कोपऱ्यात बसले. जिच्या साड्या तुम्ही मला विचारताना कुठून येतात कुठून येतात, ती बेबी मला वाटतं हा तिचं एक दोन व्हिडिओ आलेले आहेत आधी एकाच व्हिडिओ मध्ये आले. येते तर भाऊजींचं हे होतं.
भाऊजी रिटायरमेंट.
हा हा हीच आहे, हिच्याच असतात साड्या, हिच्या ढापते मी नेहमी विचारता. आता कॅमेरा चालू केल्यावर गप्प बसले दोघी, नाही तर लय छान भांडत होत्या. ही टीचर आहे, ही बाबा मामाची मुलगी. बाबा मामाला ओळखतात माझ्या हे सगळे, म्हणजे जे सबस्क्रायबर आहेत ना, कारण नेहमी नाव असतंय ना.
हाँ ना, हाँ हाँ हाँ. यूट्यूब चैनल में हो
हा ह्या दोघी बहिणी बघा किती छान भांडायला लागल्यात. हा ए नाही नाही नाही, मी कॅमेरा उघडलं. ही माझी बहीण आणि ही पण बहीण आहे. हा मस्त आहे आता नन बघा. आणि ती तिकडे, ती शांत आहे तिकडे बसली. आणि ती मामी.
काय झालं?
ए हे उजनीला चढलंय चुकून दुसरं. ए हा अरे इथं आहेत पिशव्या, इल्याव पिशवी गोळो. ना चालू आत्ता व्हिडिओला सुरुवात करते. बाबू मामाच्या मुली, ही छोटी आणि ही मोठी. ही टीचर आहे. तू काय करते?
ही टीचर आहे, मी अकाउंट्स मध्ये अकाउंटंट आहे.
पिंकू बोला जरा, काय म्हणताय?
हाय, मी सोलापूरमध्ये मोहोळ तालुक्यात प्रायमरी टीचर म्हणून काम करते. ही माझी खूप क्यूटशी ॲक्टिव्ह बहीण आहे आणि तिचे चॅनल तुम्ही बघत जा, सबस्क्राईब आणि लाईक करत जा.
असं तिचं म्हणणं आहे. <laughs>
Thank you.
नऊवाऱ्या शिवायला कधी पाठवणार आहे?
नक्कीच लगेचच आम्ही भेटलोय, खूप मजा आली, खूप आम्ही सगळं एन्जॉय केलंय.
आणि खूप वर्षानंतर आम्ही भेटलो, खूप मजा आली आणि खरंच खूप छान झालं. मला वाटतं बालपण जगलो परत.
हो हो, येस येस येस.
हो, yes yes yes,
आणि हे इकडे क्राऊड बघा भरपूर आहे. आता मला निघायचंय, परत भेटूया.
सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.
okay, bye.
आणि ही येणार आहे, येणार आहे माझ्याकडे असं बोलली. तू कधी येते?
हो हो.
येते येते येते, नक्कीच नक्कीच.
हे मस्त तयार झालो आपण सगळे.
Thank you.